Vasai पूर्व येथून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. पालघर जिल्ह्यातील वसई येथील चिंचपाडा या ठिकाणी एका तरुणाने तरुणी हत्या केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून आपण पाहू शकता कशा प्रकारे हा तरुण निर्घृणपणे त्या तरुणीच्या डोक्यात लोखंडी पाना घालत आहे. विचलित करणारे हे दृश्य असून आपण पहा कशा प्रकारे हा निर्दयपणे लोखंडी पाना घालून तिची हत्या केल्याची घटना समोर दिसत आहे. आणि त्यावेळेस वाचवण्यासाठी एक तरुणही आला होता, मात्र त्या तरुणाला तो जुमानला नाही. अखेरकार त्यांनी त्या तरुणीच्या डोक्यात लोखंडी पाना घालून तिची हत्या केल्याची घटना समोर दिसत आहे. मागील आठवड्यात तारापूर MIDC येथे अशीच एका तरुणाने तरुणीच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा ही वसई येथील दुसरी घटना घडलेली आहे. खूपच धक्कादायक घटना आहे. नक्की कारण काय हे अद्याप तरी कळू शकले नाही, मात्र पोलीस तपासानंतर या घटनेची उकल होईल. आपण पाहत राहा निर्भीड समाचार.